नमस्कार मित्रांनो, आपल्या एक्सप्रेस न्यूज यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Nagpur, Pune, Mumbai, Solapur, Nashik, Kolhapur, Bangalore, Pimpri Chinchwad, Navi Mumbai, Amravati, Hyderabad, Ahmedabad, Madgaon, Thane, Nanded, Indore, Mysore, Chhatrapati Sambhajinagar, Dombivli, Kalyan, Surat, Lucknow, Patna, Delhi, Bhiwandi, Jaipur, Srinagar, Badlapur, Latur, Chennai, Jammu, Agra, Guwahati, Ahmednagar, Ulhasnagar, Sangli, Miraj, Kupwad, Ambernath, Virar, Bhubaneswar, Akola, Kochi, Vasai Virar, Satara, Ludhiana, Talegaon Dabhade, Neral, Mira Bhayandar, Jalgaon आणि जोधपूर येथील दर्शक प्रेक्षकांचे चॅनलतर्फे आभार. असाच दर्शक प्रेक्षकरूपी आशीर्वाद आमच्या पाठीशी सदैव राहू द्या. जोधपूर राजस्थान, जळगाव महाराष्ट्र, मीरा भाईंदर महाराष्ट्र, नेरळ महाराष्ट्र, कोइंबतूर तामिळनाडू, तळेगाव दाभाडे महाराष्ट्र, लुधियाना पंजाब, सातारा महाराष्ट्र, वसई विरार महाराष्ट्र, कोची केरळ, अकोला महाराष्ट्र, भुवनेश्वर ओडिसा, विरार महाराष्ट्र, अंबरनाथ महाराष्ट्र, सांगली मिरज कुपवाड महाराष्ट्र, उल्हासनगर महाराष्ट्र, अहमदनगर महाराष्ट्र, गुवाहाटी आसाम महाराष्ट्र, गुवाहाटी आसाम, आग्रा उत्तर प्रदेश, जम्मू, चेन्नई तामिळनाडू, लातूर महाराष्ट्र, बदलापूर महाराष्ट्र, श्रीनगर, जयपूर राजस्थान, भिवंडी महाराष्ट्र, दिल्ली, पटना बिहार, लखनौ उत्तर प्रदेश, सूरत गुजरात, कल्याण महाराष्ट्र, डोंबिवली महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद महाराष्ट्र, म्हैसूर कर्नाटक, इंदूर मध्य प्रदेश, नांदेड मध्य प्रदेश, ठाणे महाराष्ट्र, मडगाव गोवा, अहमदाबाद गुजरात, हैदराबाद तेलंगणा, अमरावती महाराष्ट्र, नवी मुंबई महाराष्ट्र, पिंपरी चिंचवड महाराष्ट्र, बेंगलोर कर्नाटका, कोल्हापूर महाराष्ट्र, नाशिक महाराष्ट्र, सोलापूर महाराष्ट्र, मुंबई महाराष्ट्र, पुणे महाराष्ट्र आणि नागपूर महाराष्ट्र येथील सर्व दर्शक प्रेक्षकांचे मनापासून आभार.
मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद, पिनकोड 413504, हल्ली मुक्काम गल्ली नंबर 4, कैलासवासी रमेश चांदरे पथ, वाडेश्वर नगर, गणपती मित्रमंडळासमोर, वडगाव शेरी, पुणे 411014. मित्रांनो, सर्वात प्रथम सर्वांना आज 15 ऑगस्ट 2024 म्हणजेच स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दुसरी गोष्ट, विधानसभेच्या 288 जागासाठी तारखा निश्चिती जवळजवळ झाल्यातच जमा आहे. माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी 20 सप्टेंबर दरम्यान आचारसंहिता लागू होईल असे अंदाज वर्तवले होते. त्यानंतर 1.5 महिन्यात म्हणजे ऑक्टोबर 20 आणि 15 म्हणजे नोव्हेंबर 5, 1 तारखेला दिवाळी आहे. 4-5 घटनाक्रम सांगतो. आज 15 ऑगस्ट राष्ट्रीय सणांपैकी एक. दुसरं, 7 सप्टेंबरला गणपती बसणार आहेत. त्यानंतर ऑक्टोबरच्या 7 आणि बहुतेक 11 का काहीतरी मला पाहिलेलं कॅलेंडरवरती, म्हणजे पहिल्या आठवड्यात सप्टेंबरच्या गणपती, ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यात विजयादशमी आणि नोव्हेंबरच्या पहिल्याच दिवशी दिवाळी, म्हणजे दिवाळीनंतर विधानसभेची निवडणूक पार पडेल. आज मागे 7 तारखेला आंतरवली सराटीतून जी शांतता रॅली सुरू झालेली, तर विधानसभेसाठी इच्छुक उमेदवारांचे अर्ज घ्यायला सुरुवात झालेली आहे. आज देखील 14 तारखेपासून काल म्हणजे 20 तारखेपर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहेत. तसेच आणखीन एक आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजना कार्यान्वित झालेली आहे. तसे इकडं सिंधुदुर्ग किंवा कोकणातले जे जिल्हे आहेत, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बातमीचा आशय बघून घ्या, तिथं काही बहिणींच्या खात्यावरती रक्कम यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे कधी 14 तारखेला, 17 तारखेपासून सरकारने घोषणा केलेली होती, पण काल 14 तारखेपासूनच खात्यावरती पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आपला आशय पाहता गेली म्हणजे नोव्हेंबरमध्ये जर मतदान असेल तर समजा त्यावेळेस आपले 3 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेला असेल किंवा आपल्या समाज जीवनाचा 3 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या 288 जागांसाठी भविष्यातील आमदारांचे म्हणजेच लोकसत्ता, लोकशाही नाही म्हणणार मी आजपासून, म्हटलेलं मी तुम्हाला, सत्तेच्या हिशोबाने जनसामान्यांची, जनतेची सत्ता किंवा त्यांचा राज्यावरती अंमल ह्या आशयाने आता लोकसत्ता, तर या आशयाने आमदारांमध्ये काय पात्रता असावी कमेंटमध्ये नक्की लिहा. एक विनोदबुद्धी, मी डॉक्टर मनोज कुमार मुनोत आजपर्यंत जे आपल्याला सेवा देत आलेलो आहे, तर राजकीय कारकीर्द सुरू करावी का, जनसामान्यांचं प्रतिनिधित्व विधानसभेत करावं का, आणि जे काय पात्रता आहेत त्यांनी कशावरती पात्रता आहे का हे दर्शक प्रेक्षकांनी सांगायचं आहे. राहिली गोष्ट जी काही मानसिकता आत्तापर्यंत तुमच्या लक्षात आलेली आहे, तर त्या आशयाने सोयीचा राजकीय पक्ष कुठला आणि जर का मी भूमपरांडा वाशी येथून मूळ गावी प्रतिनिधित्व करतो किंवा वडगाव शेरी पुणे येथील सध्याचा रहिवास अधिवास या आशयाने किंवा एक जन्माने जैन धर्मीय या आशयाने सुरक्षित मतदारसंघ कुठला हे देखील कमेंटमध्ये कळवायचं आहे. परत एकदा जगभरातून आणि देशातून सर्व दर्शक प्रेक्षकांचे फार फार आभार. सर्वांना परत एकदा स्वातंत्र्य दिनाच्या फार फार शुभेच्छा. आपला लोकांची सत्ता म्हणून आपला लोकप्रतिनिधी कसा असावा ते कमेंटमध्ये लिहा. तसेच मी राजकीय सुरुवात करावी का, करायची असल्यास कुठला पक्ष आणि कुठला मतदारसंघ सुरक्षित याबद्दल आपण कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्ही म्हणाल की असं का विचारताय तुम्ही, आजपर्यंत तुम्ही आपला पूर्ण जो काही पाठपुरावा आहे फेसबुकवरती वैयक्तिक मनोज कुमार मुनोत नावाने किंवा सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवेच्या नावाने किंवा मराठा आरक्षण फेसबुक पेजच्या नावाने तुम्ही पाहिलेलं आहे. तसेच आत्ता यूट्यूबवरती देखील आपला पाठपुरावा पाहत आहात. मग यात प्रामुख्याने गावातील अवैध धंद्यांवरती निर्बंध, तसेच त्यानंतर अभ्यासपूर्वक परिस्थितीचा जवळून अभ्यास केल्यानंतर रोजगार निर्मितीसाठी किंवा गावाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी चालू असलेला पाठपुरावा, त्यातून अचानक समोर आलेली ही दळणवळणाची एक्सप्रेसवे क्रांती आणि त्या क्रांतीचा आत्तापर्यंत प्रचार प्रसार आणि प्रबोधनामार्फत जनसामान्यांपर्यंत केलेला उहापोह हे अगदी सगळ्यांच्या दृष्टिक्षेपात समोर आहे.
आशा करतो की तुम्ही आपला अभिप्राय कमेंटमध्ये नक्की कळवाल. राहिली गोष्ट तिकीट मिळायची न मिळायची, आरक्षणाचा आ, शेतमालाचा प्रातिनिधिक कांदा जो आहे त्याचा का, आणि जमीन अधिग्रहण असो किंवा लोकसत्तेमध्ये जनसामान्यांच्या तक्रारीतला त, हा आकांत लावारूपाने सदैव माझ्या ठाई धगधगत राहील. लोक म्हणतील की बाबा इतर यूट्यूबरमध्ये तुमच्यामध्ये फरक काय? इतर यूट्यूबर तुम्हाला मार्गिका झाल्यानंतर त्याचे अपडेट देतात, जे की तुम्हाला घरबसल्या मिळते. मग जे प्रवास करतात त्यांना ती माहीत असते, जे प्रवास करू इच्छितात त्यांना ती माहीत होते आणि जे भविष्यात करणार असतील त्यांच्यासाठी ती सोयीची ठरते. तर आपण आत्ता फक्त महाराष्ट्राच नव्हे तर उत्तर प्रदेशमध्ये देखील वाराणसी कोलकाताचं किंवा इकडं उत्तर प्रदेशच नाही, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड आणि वेस्ट बेंगॉल, आणि त्याच आशयाने परत खरगपूर ते पुढं सिलिगुरी मोरगाव मार्गे, तर वेस्ट बेंगॉल, बिहार आणि सिलिगुरी इथपर्यंतची मार्गिका आपण प्रस्तावित मार्गिका व्हायच्या अगोदर अलाइनमेंट व्हायरल केलेली आहे. कशासाठी? तर शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी, जमीन मालक यांच्या हितार्थ. म्हणजे की काय की कुठल्याही धनदांडग्यांकडून दलालांकरवी फसवले जाऊ नये याबाबत त्यांना उजागर करण्यासाठी एक जो यूट्यूबमार्फत पर्याय आहे त्या आशयाने. पुणे जमीन अधिग्रहणात राज्य सरकारच्या प्रतिज्ञापत्राबद्दल सर्वोच्च न्यायालय अधिग्रहण समाधानी नाही आहे. लाडकी बहीण योजना थांबवण्याचा अंतरिम निर्णय का देऊ नये अशी विचारणा त्यांच्यातर्फे करण्यात आलेली आहे.
राज्य सरकारला. त्याची तारीख दिलेली आहे त्यांनी. तुम्ही म्हणताल राहून राहून तिथंच काय येत आहे, तर लोकशाहीचे चार स्तंभ असतात: पत्रकारिता, दुसरं न्यायव्यवस्था, दुसरी राजकीय आणि प्रशासकीय. तर न्यायव्यवस्थेवरती आपला विश्वास आहेच आहे. पत्रकारिता किंवा डिजिटल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती आपण त्याचा पाठपुरावा करतच आहोत. तरी देखील या सत्ताकारणात जनतेचा सेवक कसा असावा हे कमेंटमध्ये लिहा. आणि आपल्याला जर कुठल्या पक्षाकडून विचारणा झाली तर राजकीय वाटचालीला सुरुवात करावी का, आणि करायची असेल तर सोयीस्कर पक्ष आणि मतदारसंघ कोणता हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील घडामोडी आपणापर्यंत पोचाव्यात हा जर आशय असेल तर बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, तसेच तो इच्छुकांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. आणि आपला अभिप्राय कमेंटमध्येच, यावेळेस व्हॉट्सअपवरती नका कळू, जे काय असेल ते आपल्याला सर्व गोष्टींचा उहापोह इथं करायचा आहे. तसेच जे काही प्रकल्पांना विरोध करत आहेत तर कागल असेल तर तासगाव असेल, जर कुठूनच काही मेळ नाही लागला तर ह्या दोन मतदारसंघातून अपक्ष म्हणून तरी उभं राहायचं का नाही हे देखील तिथं कमेंटमध्ये लिहा. राहिली गोष्ट विकास असेल किंवा प्रगती असेल याबाबत कायम पाठपुरावा हेच आयुष्याचं ध्येय आहे. वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये आपण मागास घटकांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळे जे काही उपाययोजना करण्याचा प्रयत्न करतो, पण योजना आणि अंमलबजावणी ह्यातला जो तफावत आहे किंवा जो फार्स आहे तर ह्या सगळ्या भ्रष्ट मानसिकतेने बरबटलेल्या व्यवस्थेला जागेवर आणण्यासाठी जे कोणी इच्छुक असतील आत्तापर्यंत संपर्कातले तर त्यांनी देखील कमेंटमध्ये लिहायचं आहे त्यांना कुठून इच्छुक आहेत ते आणि कुठल्या पक्षातून किंवा अपक्ष का. तर बघूयात आपण आणखीन नाही नाही म्हटलं तरी 29 तारीख जरांगे पाटलांची, वेगवेगळ्या पक्षांची 20 सप्टेंबर, तर 7 तारखेच्या दरम्यान गणपती ज्या दिवशी बसतील त्या दिवशी समविचारी आपण जे कोणी असोत ते काहीतरी निर्णायक भूमिका घेऊ. सुरत चेन्नई एक्सप्रेसवे असेल, तुमचा समृद्धी महामार्ग असेल, शक्तिपीठ असेल, प्रस्तावित मुंबई गोवा असेल, जालना नांदेड असेल, पुणे बेंगलोर असेल, पुणे नगर औरंगाबाद असेल, नवीन पुणे नाशिक इंडस्ट्रियल कॉरिडॉर असेल, जे काही प्रस्तावित आता मार्गिका आहेत तर <clears throat> येथे होऊ घातलेल्या प्रकल्पांबद्दल जर का कोणाला काही सांशकता असेल आणि ते जर का प्रतिनिधित्व करू इच्छित असतील त्या मतदारसंघाचं विधानसभेमध्ये, तर अशांनी देखील संपर्क करायला काय हरकत नाही. फक्त इच्छुक उमेदवारांनी मात्र व्हॉट्सअपवरती संपर्क करायचा आहे. तोही कसा की बाबा कुठला प्रकल्प आहे आणि कुठला म्हणजे त्यांचा विधानसभा. तर ह्याचा आशय असा की विद्यमान जे काय आहेत त्यांच्याकडून पाठपुरावा केला, विचारणी केली गेली तर, किंवा तिसरा पर्याय म्हणून अपक्ष. तर आशय तोच असेल, आपला जो काही हक्क अधिकार आहे तर तो सन्माननीय सभागृहामध्ये लोकसत्तेसाठी उजागर करणे, जे काय आत्तापर्यंत आपण गेले 2018पासून नाशिक नगर किंवा 21पासून उर्वरित सगळे करत आलेलो आहोत. पक्षीय भेदाभेद विसरून शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी, जमीन मालक म्हणजेच एकंदरीत तुम्ही म्हणताल मग शहरी ग्रामीण, शहरी ग्रामीण असा काही भेदाभेद नाही आहे. एकच लक्षात घ्या, मागास घटकांना, गरजवंत बहुजनांना प्रोत्साहनपर जे काही आशय असतील त्या आशयाने 12 बलुतेदार, 18 अलुतेदार, जात, धर्म, पंथ याच्या परे. तुम्ही म्हणताल की मग तुम्ही म्हटलेले की जैन, तर ते जे काही कुणाचे निकष आहेत त्या आशयाने बोललेलो होतो मी. पण ज्यावेळेस आपली पुढची कारकीर्द असेल तर तिचा आशय एकच असेल, ग्रामीण शहरी असा भेदाभेद न करता जो काही गरजवंत बहुजन समाज आहे तर त्याला प्रोत्साहनपर प्रातिनिधित्व देण्यासाठी त्यांचा आवाज विधानसभा किंवा विधान परिषदेत, आत्ता तरी विधानसभा मेन आशय, तर त्या आशयाने तो आवाज तिथं दणदणण्यासाठी, खणकवण्यासाठी आत्तापर्यंत सगळ्यांनी पाठपुरावा केलेला आहे. प्रसारमाध्यमांवरती आमच्याकडं सगळ्यांबद्दल अपडेट डिटेल्स आहेत, तरी देखील हा व्हिडिओ इच्छुकांपर्यंत पोचवा. तुम्ही म्हणताल की तुम्ही स्वतःबद्दलही विचारताय आणि भविष्यातल्या इच्छुकांबद्दलही चाचपणी करताय, तो व्हिडिओ जिथपर्यंत जो कोणी इंटरेस्टने ऐकल, राजकीय समजा ह्या व्हिडिओला एक ह्याच्या आशयाने की राज्यामध्ये प्रातिनिधिक सत्ताकारणामध्ये लोकसत्तेसाठी राज्याच्या विधानसभेच्या सभागृहामध्ये प्रातिनिधिक तिथं आवाज उठवण्यासाठी किंवा खणकवण्यासाठी.